श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला रोहिणी नक्षत्रावर भगवान श्री बाळकृष्णांचा जन्म झालेला आहे. तर आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत, तुळशी संदर्भाच्या काही उपाय करायचे आहेत, ते कुठले आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे, तर आज शुक्रवार आहे, तर आजच आपल्याला उपवास धरायचा आहे. उपवास धरल्यावर आता अशा काही कमेंट आल्या की ताई आजच आमचा उपवास आहे आणि शनिवारचा पण उपवास आहे, मग कसं करायचं मग कसं करायचं? तर बघा, जर तुमचा जर शनिवारचा उपवास असेल तर अर्थात तुम्हाला तो सोडता येणार नाही. मग तुम्हाला श्रीकृष्णाचा जो काही उपवास आहे तर हा तसाच ठेवावा लागेल आणि तुम्ही बारानंतर पूजा करू शकता आणि त्याच्यानंतर तुम्ही फलाहार घेऊ शकता. म्हणजे श्रीकृष्णाचा उपवास तसाच राहील आणि शनिवारी संध्याकाळी उपवास सोडू शकता. खरं सांगू का की आपल्या हिंदू धर्मामध्ये असं असतं ना की दुसऱ्या दिवशी म्हणजे जेव्हा सूर्योदय होतो तेव्हा दुसरा दिवस सुरू होतो. पण आता बघा, कितीही काही म्हटलं तरीसुद्धा श्रीकृष्णाचा जो काही उपवास असणार आहे तर आपल्याला गोकुळाष्टमीचा तर तो तसाच राहील आणि मग तो शनिवारी संध्याकाळी जेव्हा ज्यांचे श्रावणी शनिवार आहेत त्याच्यानंतर तो सोडला जाईल. आणि बऱ्याच महिलांच्या समस्या होत्या की ताई श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास श्रीकृष्णाचा पाळणा हलवून आपण उपवास सोडत असतो, मग तो कधी सोडायचा आणि फक्त तो फक्त उपवासाचे पदार्थ खायचे का? तर नाही. आता काय होतं ना की एकतर बघा साडेबारा म्हणजे पावणे एकच्या दरम्यान एवढे वरण भात भाजी चपाती कोणी खाणार नाही. मग जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही जेवू शकता आणि नंतर तुम्ही झोपू शकता. पण ज्यांना नाही शक्य होत, नको इतकं रात्री कोण खाईल किंवा आपल्याला ते खाऊन बघा मग लगेच त्रास होईल. मग मग तुम्ही जे काही नैवेद्य मग मध्ये बघा पंजिरी असो किंवा काही ठिकाणी बघा काकडीसुद्धा तुम्ही नैवेद्य म्हणून बघा ग्रहण करू शकता. आणि मग तुमची इच्छा जर असेल तर तुम्ही नंतर जेवण करू शकता आणि अगदी बघा दुसऱ्या दिवशी सकाळीसुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर या पद्धतीने तुम्ही हे बरेचसेच कमेंट होत्या की याचे उत्तर दिले. आता आज आपला सगळ्यांना उपवास असणार आहे, त्याच्याबरोबर तुळशीचासुद्धा उपवास असतो. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जेव्हा आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास धरतो तर तेव्हा एक हजार एकादशी केल्याचे फळ तुम्हाला मिळते. तर खरं तर बघा प्रत्येक महिन्याला दोन एकादशी येतात, तर या दोन्हीही एकादशी करणं शक्य होत नाही. तर आपण आषाढी एकादशी किंवा कार्तिक एकादशी जरी केली तरीसुद्धा चोवीस एकादशीचे फळ आपल्याला मिळतं. पण जर तुम्ही श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास धरला तर तुम्हाला एक हजार एकादशीचे फळ तुम्हाला मिळत असतं. तर हा दिवस खूप जास्त चांगला आहे, पवित्र आहे, तर आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे. तर तुळशीचा सुद्धा उपवास असतो. आज तुळशीची पूजा करावी, सकाळ संध्याकाळ दिवा लावावा, पण तुळस तोडायची नाही आहे. तुम्ही विकतची तुळस आणूनही भगवान बाळकृष्णांना अर्पण करू शकता, पण तुम्हाला तुळस तोडायची नाही आहे. मग तुम्ही आज बघा सत्यनारायण करू शकतो का? तर हो, तुम्ही शुक्रवारीसुद्धा सत्यनारायण करू शकता. ज्यांना नाही शक्य होत तर त्यांनी शनिवारीसुद्धा सत्यनारायण करू शकता.
ज्यांचे काही सत्यनारायण चालू आहे त्यांच्यासाठी तर बेस्ट आहे, पण ज्यांना तीन सत्यनारायण करायचं आहे, पाच करायचं आहे तर त्यांनी नक्कीच शुक्रवारी पण होईल, कारण तो गोकुळाष्टमीचा उपवास असतो आपल्याला, तेव्हासुद्धा तुम्ही सेवा करू शकता आणि शनिवारीसुद्धा तुम्ही सेवा करू शकता, कारण तेव्हा बघा अष्टमी तिथी असणार आहे. आणि या पद्धतीने आता जसं मी तुम्हाला सांगितलं की तुळशीचासुद्धा उपवास असतो, म्हणून तुळशीला जल अर्पण करणं, दूध अर्पण करणं टाळावं. आता पाऊस पडला तर आपण काही क बघा करू शकत नाही, पण आपल्याकडून तुळशीला जल अर्पण भगवान विष्णूंचा दश अवतारापैकी म्हणजेच दहा अवतारापैकी आठवा असा पूर्ण अवतार म्हणून बाळकृष्णांनासुद्धा आपण तुळस अर्पण करत असतो. आता ही तुळस अर्पण करताना सकाळी उठून अर्थात आपण उंबराला हळदीचं लेपन करायचं आहे का, तर उपवास असणार आहे, अर्थात शुक्रवार पण आहे, वैभवलक्ष्मीचे उपवास चालू आहे, बऱ्याच घरात बघा कुंजनची पण सुद्धा सेवा चालू आहे, तर नक्कीच तुम्ही तुमच्या उंबराला हळदीचं लेपन करावं, मुख्य दरवाजा स्वच्छ करावा. जी जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मी स्थायी स्वरूपात वास करते, कारण तिला भगवान विष्णूंची सेवा अतिशय प्रिय आहे. म्हणून आपल्याला आज आपल्याला उंबराला हळदीचं लेपन करायचं आहे, तर आपल्याला जो काही मुख्य दरवाजा आहे तर तो स्वच्छ करायचा आहे. आणि आपल्या घरात बघा जेव्हा सणवार येतात तर तेव्हा आपण आपण दाराला तोरण लावत असतो, पण तुम्हाला शक्य असेल तर तुळशीचं तोरण दाराला लावावं, नाही शक्य होत तर एकतरी तुळशीचे मंजुळीसहित तुळशीचे पान तुम्ही दरवाजाला अर्पण करू शकता, लावू शकता. अगदी तुम्ही जिथे कडी असेल तर त्या कडीच्या ठिकाणी पण तुम्ही लावू शकता. तर घराच्या वरती तुम्हाला तुळस लावायची आहे, मग तुम्ही डाव्या बाजूला लावा, उजव्या बाजूला लावा, मध्ये लावा, जी कडी आहे तर तिथे लावलं तरी चालेल, पण सकाळी तुळस आवर्जून आपल्या आपल्या मुख्य दरवाजाला लावावं. हे करून झाल्यावर दिवसभर जेवढं तुम्हाला भगवान विष्णूंचे नामस्मरण करता येईल, सेवा ज्या काही श्रवण जेवढं तुम्हाला करता येईल तर तेवढं तुम्ही आवर्जून करावं. जसं तुम्हाला जमेल तर त्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आता ज्या सेवा तुम्हाला सांगणार आहे तर त्या तुम्हाला करायच्या आहेत. बघा भगवान बाळकृष्णांना तुळस अतिशय प्रिय आहे, तर ती तुळस तोडून तुम्ही दिवसभरात किंवा बारा ते साडेबारामध्ये गेले तरी अतिशय उत्तम, किंवा पावणे एक नंतर जरी तुम्ही ही सेवा केली तरी चालेल. पण तुम्हाला काय करायचं आहे तर भगवान बाळकृष्णांना तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. तुळशीपत्र अर्पण करताना काय काय म्हणावं तर नाही काही शक्य होत तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्रजप करावा, किंवा भगवान श्री हरी विष्णूंची एक हजार नावे ज्यांना आपण विष्णू सहस्त्रनामावली म्हणतो, अगदी अगदी एकशे आठ तुळशीपत्र अर्पण करू शकता, एक तुळशीपत्र पण अर्पण करू शकता, अकरा एकवीस जेवढे उपलब्ध आहेत, जेवढे अर्पण करणं शक्य होईल तेवढं तुम्ही करावं. आता काय होतं ना तुम्हाला सांगते, एकतर बारा वाजले आपण भगवान बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करतो आणि अभिषेक करायला फक्त दहा मिनटं लागतात. तर ते करून झाल्यावर नैवेद्याचं वगैरे सगळी सामग्री आणून ठेवायची आणि बारा ते पावणे एकपर्यंत तुम्हाला जेवढी काही सेवा करता. तर आता आता फक्त तुम्हाला तुळशीचं सांगते की तुम्हाला तुळसच विष्णू सहस्त्रनाम विष्णू सहस्त्रनामावली याचं तुम्ही आवर्जून पठण करू शकता आणि ते पठण करत असताना भगवान बाळकृष्णांना तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. आणि आता हे सगळी पूजा करून झाल्यावर दुसऱ्याच दिवशी आपण पूजा मांडणी उचलतो. तर आता काही ठिकाणी असं आहे की गोपालकाला झाल्यावर म्हणजे दहीहंडी फोडल्यावर तुम्ही मांडणी उचलता किंवा काही ठिकाणी असं आहे की लगेच तीच म्हणजे दुसऱ्याच दिवशी सकाळी मांडणी उचलली जाते. तुमच्याकडे जी पद्धत आहे तर ती तुम्ही नक्कीच अंमलात आणावी. आणि जे तुळशीपत्र आपण अर्पण केलेलं आहे तर त्याच्यातलं एक तुळशीपत्र कायमस्वरूपी आपल्या देवघरात ठेवावं, नाही तर मग जिथे तिजोरी आहे तर तिथे महत्त्वाच्या वस्तू तुम्ही ठेवता तिकडे तुम्ही ठेवू शकता. बघा, विष्णू तत्व एकतर चातुर्मास चालू आहे आणि भगवान विष्णूंची जेवढी जास्त तुम्हाला सेवा करता येईल तेवढी जास्त सेवा करावी. विष्णू तत्व खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं, म्हणून भगवान विष्णूंचे हे जगाचे चालक पालक मालक आहेत. जन्म द्यायचं काम हे ब्रह्मदेवाने केलेलं आहे, आपलं पालन करण्याचं काम हे भगवान विष्णूंच्या हातात आहे. जर ते जगाचं पालन करत असते तर तुमचं आणि माझं का नाही करणार? म्हणून जास्तीत जास्त आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. आता आता फक्त तुळशीपत्र आपण जेव्हा बाळकृष्णांना अर्पण करत असतो मग ते घरातल्या कोणी पण करावं. पण मी प्रेग्नेंट आहे, आता मासिक धर्म सूतक विटळ असेल तर अर्थात या सेवा नाही करता येणार, मग तुम्ही श्रवण करू शकता. पण जर तुम्ही प्रेग्नेंट असाल तर बारापर्यंत बघा तुम्हाला जागरण करणं शक्य असेल तर आवर्जून तुम्ही भगवान बाळकृष्ण जे काही तुळशीचे पानं आहेत ते तुम्हाला अर्पण करायचे आहेत. आणि विष्णू सहस्त्रनामावली जे खूप सुंदर आहे, भगवान श्री हरी विष्णूंचे एक हजार नावे आहेत ते तुम्हाला पठण करायचे आहेत. वाचता येत नाही हरकत नाही, यूट्यूबला लावून द्यावं आणि ते हळू बघा ते जसे म्हणतील तर त्या पद्धतीने तुम्ही अर्पण करावं. ज्यांना वाचता येत आहे तर त्यांनी पण लावू शकता आणि श्रवण करू शकता, पठणही करू शकता. जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. तर एक हजार तुळशीपत्र नसेल तर एकच तुळशीपत्र एक हजार एक वेळा तुम्ही अर्पण करावं आणि त्यातलं एक काढावं आणि मग आपल्या तिजोरीमध्ये ठेवावं. तर आता हे करून बघा तुम्ही श्रीमंत व्हाल, मी असं अजिबात म्हणणार नाही. पण ज्या घरात भगवान विष्णूंचे निरंतरपणे सेवा केली जाते तर त्या घरात कधीही दुःख, संकट, त्रास येत नाही. त्या घरात सदैव स्वरूपात माता लक्ष्मीचा वास असतो. आता लक्ष्मी म्हणजे फक्त पैसा नाही तर त्या घरात सुख, शांती, समृद्धी, आनंद, आयु, आरोग्य हे सगळं मिळावं म्हणून आपल्याला परमेश्वराकडे प्रार्थना करायची असते. मेन म्हणजे बघा मानसिक सुख शांती मिळावे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर याच्यासाठी सुद्धा आपल्याला प्रार्थना करायची असते. तर आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.